नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आस्थाच मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मस्त अशी चटाकेदार आवळा कँडी तयार करणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा संपूर्ण बघा. आता इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे सर्वप्रथम आपल्याला धुवून स्वच्छ करून कोरडे करून घ्यायचे आहेत. आता गॅसवर आपण एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यावर चाळण ठेवून घेतलेली आहे. यावर आपल्याला ही सर्व आवळे ठेवून घ्यायचे. त्यावर झाकण ठेवून आपल्याला एक 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये असे छान असे आपले आवळे हे वाफवलेले जातात. आपण झाकण काढून घ्यायचं आहे. चेक कसं करायचं आपले आवळे शिजले आहेत की नाही. येथे तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा एखाद्या टूथपिकच्या साहाय्याने चेक करू शकता, पण याची गरजच नाही. येथे आपल्याला मी जवळून दाखवते तुम्हाला की आवळे शिजल्यावर असे तडा पडल्या जातात, म्हणजे आपल्या ह्या खापा ज्या आहे ना आवळ्यांच्या, त्या आपल्या मोकळ्या होतात. आता इथे थंड झाल्यानंतर आपल्याला यातील बी काढून घ्यायचे आहे. अगदी सहज हाताने काढू शकता तुम्ही इथे, किंवा नाही जमलं तसं तर चाकूच्या साहाय्याने तुम्ही कट करून घ्यायचं आहे. तर आपण हे सर्व खापा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा यातील आपल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आपण. आता ते आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. इथे आपल्याला कुठल्याही पाण्याचा वापर करायचा नाही वाटण करताना. जर इथे पाण्याचा वापर केला तर काय होतं की आपल्याला थोडंसं मिश्रण शिजवायला जास्त वेळ लागतो, एवढंच. आता ह्याच पद्धतीने मी सर्व हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे, कढईत काढून घेतलं आहे. जेवढे आपण आवळे घेतले येथे तेवढीच आपल्याला, म्हणजे अर्धा किलो आवळे घेतले तर अर्धा किलो साखर किंवा गुळाचा वापर करायचा आहे, तुम्हाला जे आवडेल ते. त्यानंतर 1-2 चमचे मी चाट मसाला टाकला आहे, 1 चमचाभर आपण काळं मीठ आहे त्याची पावडर टाकली आणि साधं मीठ आपलं जे आहे रेग्युलर वापरतो ते मीठ टाकून घेतलेलं आहे. एक अर्ध लिंबू आपण यामध्ये पिळून घेतलेला आहे, बिया काढून त्याचा रस आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मिश्रण यानंतर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आपली साखर पूर्णपणे वितळली गेली पाहिजे यामध्ये, म्हणजे खाली तळायला लागू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. साखर वितळल्यानंतर मिश्रण हे थोडंसं जर आपण फुल गॅस केला तर मिश्रण उडतं ते, त्यामुळे थोडीशी काळजी ठेवायची. थोडंसं मीडियम गॅस करूनच सतत ढवळत आपल्याला हे मिश्रण थोडंसं घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यानंतर एका वाटीमध्ये मी 2 ते 3 चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यात थोडंसं 1-1.5 चमचा पाणी टाकून आपण त्याची पेस्ट तयार करून घेतली. आता मिश्रण आपल्याला हे एक 10 मिनिटासाठी आपण शिजवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला ही पेस्ट यामध्ये टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक आपल्या आवळा कँडीला अशी चमक येण्यासाठी किंवा थोडंसं असं चिकटपणा नको यासाठी आपण एक चमचाभर आपण येथे तुपाचा वापर करत आहोत. तूप टाकल्यानंतर आपण एक ज्या भांड्यात सेट करायचं आहे त्या भांड्याला पण आपण ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं बटर पेपर लावून घेतलं आहे ट्रेला आणि नंतर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण आपलं हे घट्टसर होत आला की याचा रंग देखील बदलतो. बघा इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण असं घट्टसर आपलं होईपर्यंत शिजवायचं आहे. बघा कढईला सुटायला लागलंय कढईपासून आपल्याला हे.
तुम्हाला इथे दाखवते मी. या पद्धतीने मिश्रण आपण चमच्याच्या साहाय्याने वरतून टाकलं तर एकदम अल्लाद रीतीने पडतंय. इथपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. त्यानंतर तूप लावलेल्या ट्रेमध्ये आपण हे सेट करायला ठेवायचं आहे. तर तुम्ही हव्या त्या याच्यामध्ये ताटलीमध्येही सेट करू शकता किंवा ट्रेमध्ये पण. स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा उलटणीच्या साहाय्याने छान असं आपल्याला त्याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि एक 2 ते 3 तासासाठी फॅन खाली ठेवायचं आहे. याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. बघा एक 2 ते 3 तासामध्ये मस्त असं सेट होऊन जातं. आता इथे मी पोळपाटावर उलटं करून घेतलेलं आहे, डिमोल्ड करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असं सेट झालेलं आहे आपलं. तर आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहे. सुरुवातीला थोडंसं जड जातं कारण चिकटपणा असतो थोडासा, त्यामुळे कट करायला पण काही नाही. एकदा चाकूच्या साहाय्याने कट केला, दुसऱ्यांदा परत चाकूत फिरवला की अलगद अशा आपल्या ह्या वड्या छान निघतात. इथे तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घ्यायच्या आहे ह्या या पद्धतीने. आपण आता ह्या पद्धतीने सर्व ह्या वड्या कट करून घेतल्या. तर बारीक आपल्याला जे चौकोनी तुकडे करायचे याचे आपल्याला या पद्धतीने आपण हे सर्व वड्या तयार करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही या पद्धतीने केलंय, मी चौकोन वड्या केल्या, तुम्ही इथे याला गोल आकार देऊन सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आता एका भांड्यात काढून घेतलंय, यावर मी थोडीशी पिठी साखर टाकत आहे. एक 2 ते 3 चमचे पिठी साखर टाकून टॉस करायचं आहे. बघा मस्त अशी चटाकेदार चटपटीत अशी आपली ही आवळा कँडी तयार आहेत. तुम्ही दोन्ही प्रकार करू शकता, बिना साखरेची पण आणि साखर लावून पण. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते. हे तुमच्या डोळ्यांसाठी, केसांसाठी खूप उपयुक्त आहे. तसंच याने पचनशक्ती देखील सुधारली जाते. मुलं असं आवळा खायला कंटाळा करतात, तर या पद्धतीने तुम्ही मुलांना करून द्या, नक्की मुलांना आवडेल. मुलांना काय, ज्या वयस्कर लोकांना सुद्धा अगदी चावता येईल इथपर्यंत अशी मौसूद अशी ही आपली आवळा कँडी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीमध्ये.